सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान महाश्रमदान मोहिमेत राबले हजारो हात. सीईओ कुलदीप जंगम यांचे सह शंभर विभाग प्रमुखांचा गावात मुक्काम. सोलापूर जिल्हा परिषदेचे शंभर अधिकाऱ्यांनी गावात मुक्काम करून ग्रामस्थांशी संवाद साधला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत गावात मुक्काम, महाश्रमदान व वृक्षारोपणाची मोहीम राबवण्यात आली. सीईओ कुलदीप जंगम यांनी स्वतः शिरवळ, तालुका अक्कलकोट येथे मुक्काम करून ग्रामस्थांशी संवाद साधत भजनात तल्लीन झाले. कर्नाटक व महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या शिरवळ गावात पहिल्यांदाच I A S अधिकारी मुक्कामासाठी आलेले पाहून ग्रामस्थ भारावून गेले होते. जिल्हा परिषदेचे विभाग प्रमुख, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व विभाग प्रमुख यांनी देखील या मोहिमेसाठी गावात मुक्काम करून महास्वच्छता अभियानाअंतर्गत श्रमदान करून व्यापक जन चळवळ राबवली. अक्कलकोट तालुक्यात शिरवळ येथे मुक्कामी असलेले सीईओ कुलदीप जंगम भल्या पहाटे उठून बांधावर जाऊन ग्रामस्थासमवेत वृक्षारोपण केले. या गावात प्रथमच I A S अधिकारी मुक्कामासाठी आलेले ग्रामस्थ देखील भारावून गेले होते. रात्री मुक्कामास आल्यानंतर सीईओ कुलदीप जंगम यांनी भारती बैठक मारून ग्रामस्थांशी संवाद साधला. सीईओ यांची घोंगडी बैठकीमुळे ग्रामस्थांनी आपल्या भावभावना व्यक्त करून गावातील विविध प्रश्नांबाबत चर्चा केली. कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवर असलेले शिरवळ येथे ग्रामस्थांनी कानडी व मराठी राग आळवत भजने गायली. ग्रामस्थांसमवेत हरिनामाच्या भजनात सीईओ जंगम तल्लीन झाले होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी नेटके नियोजन केलेले जिल्ह्यात मोहीम यशस्वी पार पडली. शिरवळ गावात वृक्षारोपण करीत असताना गावात एका व्यक्तीचे निधन झाल्यामुळे श्रमदान मोहीम घेता आली नाही. मात्र सीईओ समवेत एक हजार वृक्ष लागवड मोहिमेत ग्रामस्थ दुःख विसरून सहभागी झाले होते.
राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतून राबवली जात असलेली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सोलापूर जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी सीईओ कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी शिरवळ येथे मुक्काम केला. तर अतिरिक्त सीईओ संदीप कोहिणकर यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील हागलूर येथे मुक्काम केला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी सांगोला तालुक्यातील वाढेगाव येथे मुक्काम केला. ग्रामसभा घेऊन लोकांना अभियानाची माहिती दिली. पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी पंढरपूर तालुक्यातील तुंगत येथे मुक्काम करू भल्या पहाटे श्रमदानात सहभाग घेतला. कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथे मुक्काम केला. तर मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांनी कामती, तालुका मोहोळ येथे जाऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचे प्रकल्प संचालक चंद्रशेखर जगताप यांनी कमलापूर येथे मुक्काम केला. तर कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी माचणूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले पाथरी, तालुका बार्शी, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, कृषी अधिकारी एच एस हावळे टेंभुर्णी, तालुका माढा, शिक्षणाधिकारी कादर शेख ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा, डॉक्टर संतोष नवले यशवंतनगर माळशिरस येथे मुक्काम केला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलेल्या आवाहनास प्रतिसाद देत आज जिल्ह्यातील सांकेतिक ग्रामस्थांनी महाश्रमदानात भाग घेतला. शाळेची मुलांच्या प्रभात फेऱ्या काढण्यात आल्या. सर्व गावात हजारो हात श्रमदानासाठी सरसावले होते. प्लास्टिक विलगीकरणाबरोबर अनेक सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करण्यात आली.